उचलते की म्हणा. थोडं जोडून काढ. हे उखळ आहे मित्र हो, हे उखळ आहे. पूर्वीच्या जमान्यामध्ये हे उखळ आहे. हे उखळ कोपऱ्यामध्ये राहायचं घरामध्ये. याच्यावर डाळ कांडण व्हायची. याच्यामध्ये डाळ कोंडली म्हणजे आमच्या भागात त्याला डाळ सडली असं म्हणतात. थोडं डाळ काढणे. फक्त व्हिडिओ काढ. इथं जवळ ये जरा. डाळ असे कांडणे, हे जे उखळं आहे या उखळामध्ये डाळ कांडत होते, तांदूळ कांडत होते. तर याच्यामध्ये काय होत होतं, व्यायाम होत होता. आणि याला मुखळ म्हणतात, याला मुसळ म्हणतात. तर याच्यामध्ये काय होतं, अशी डाळ कांडायची, अशी डाळ बाया कांडायच्या पहिल्या, म्हणजे डाळ काढण्यामध्ये डाळ स्वच्छ करणे. आणि असं केल्यानं काय होत होतं, व्यायाम होत होता. आणि या कांडलेल्या डाळीनं आम्लपित्त होत नव्हते. जे आता आम्लपित्त चक्कीनं वगैरे डाळ काढली त्यानं आम्लपित्त होतात, ॲसिडिटी होती. पण याच्यामध्ये डाळ ज्यावेळेस तयार केली, डाळीचे टक्कर काढायचे, साळी काढायच्या, तांदूळ काढायचे आणि त्याच्यापासून कोणत्याही प्रकारची तकलीफ होत नव्हती. असं ज्यावेळेस करत होते बाया त्यावेळेस त्यांचा व्यायाम होत होता आणि त्या बाया बरेच वर्ष टिकत होत्या. आता आमच्या आजोबाची भाची 120 वर्ष झाली, अजूनही सध्या जिवंत आहे. 120 वर्षाची बाई अजूनही सुद्धा जिवंत आहे. आणि आताच्या बाया 70-80 गाठता आणि भगवंताचं दर्शन घ्यायला तर वरती जातात. म्हणून हे उखळ आहे, हे प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे, अतिशय कामी येतं आहे, खूप चांगलं आहे. आणि याला मुसळ म्हणतात. याच्या तोंडाला विडी असते, याला विडी नाही. आणि हे जरा छोटं आहे. आताच्या बाया छोटे छोटे असल्यामुळं हे उखळे छोटे झालेले आहेत. पहिल्या मोठमोठाले उखळ राहायचे, मोठमोठाले उंच राहायचे आणि जड असायचे. हे पण सुद्धा खैराच्या लाकडाचं बनले जाते, कारण जड जड असतंय. तर मित्र हो, तुमच्या भागात याला काय म्हणतात, याला तुमच्या भागात काय म्हणतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्या याला मुसळ म्हणतात.
नवरदेव नवरीच्या मंडपाच्या पुढं याला आडवं मुसळ धरतात. ज्याच्या ज्याच्या ज्या ज्या नवरदेवानं दूध पिलं नाही त्याच्या घरामध्ये किटकिटी भांडणं वगैरे आहेत. आणि हे एक धाक दाखवायचा नवरदेवाला म्हणून हे मुसळ असतंय. ज्या नवरदेवाने याचा धाक पाहिला ते नवरदेव कधी भांडणं करत नाहीत. तर तुम्ही या मुखळाला काय म्हणतात ते सांगा, उखळाला, आणि कमेंट करा तुमच्या भागात काय म्हणतात मित्र हो. पटलं तर घ्या. आपल्या चॅनलवर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायचं काही विसरू नका.